नमस्कार. ईश्वरीच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. त्यांचं रक्त खूपच गेलेलं असतं. त्यावेळेला डॉक्टर बाहेर येताच ईश्वरी डॉक्टरांजवळ जाते आणि म्हणते, डॉक्टर, डॉक्टर कसे आहेत माझे बाबा? माझे बाबा बरे आहेत ना? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हे बघा, त्यांचं रक्त खूप गेलं आहे. खरं सांगायचं तर लवकरात लवकर आपल्याला रक्ताची व्यवस्था करायला पाहिजे. आणि खरं सांगू का, त्यांचं ब्लड ग्रुप जे आहे ते खूपच रेअर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, डॉक्टर तुम्ही बघा ना, आम्ही सुद्धा बघतो. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, आम्ही प्रयत्न करतच आहोत, पण त्यांचं रक्त खूप गेल्यामुळे त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. हे सांगून डॉक्टर तिथून निघून जातात. त्यावेळेला मात्र सुप्रिया खूपच घाबरते आणि ती रडायची सुरुवात करते. त्यावेळेला जयू आत्या सुप्रियाला म्हणते, सुप्रिया घाबरू नकोस, तू कशाला घाबरतेस, दादाला काही होणार नाही सुप्रिया, तू स्वतःवरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, कसा विश्वास ठेवू, यांची तब्येत बघितलीत ना किती नाजूक आहे. अहो मला तर खूप काळजी वाटते, मला असं वाटतंय की कधी हे बरे होतील. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, आई तू रडून बाबा बरे होणार आहेत का? तू जर का रडून बाबा बरे होणार असतील तर आम्ही सुद्धा सर्व रडतो. त्यापेक्षा बाबांना लागणारं रक्त शोधणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, बाळा मला सगळं कळतंय. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, कळतंय ना तर प्लीज प्लीज स्वतःला सावर, कारण आता याच गोष्टीचा तुला विचार करायचा आहे, बाकी कोणत्याही नाही. खरं तर मला आता कळतच नाही की काय करावं ते, पण एकच गोष्ट सांगेन, प्लीज प्लीज जास्त ताणू नकोस, तू फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार कर. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटत असतं. ती मोठ्याने बोलते, काय करू मी, अगं माझा नवरा इथे मरणाच्या अवस्थेत आहे, खरं सांगायचं तर मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, आई आई तू काळजी करू नकोस, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आई, मी नक्कीच बाबांसाठी जे लागणार आहे रक्त ते आणेन. तेवढ्यात मात्र तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी काळजी करायची गरज नाही, मी सुद्धा बघतोय. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही इथे कशाला आलात? जे दुःख द्यायचं होतं ते तुम्ही दिलतच ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, मी तुझ्या वडिलांना मारलंय वगैरे काही नाही, आणि कसले आरोप करतेस तू माझ्यावरती? तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काय वागलात ना ते मला चांगलंच माहिती आहे. अर्णव सर तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या वडिलांना मारलेलं नाही आणि मला तुला वडिलांना मारायची गरजच काय, खरंच खरं सांग. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो तुम्ही नाही मारलं, थांबा. आणि लगेच ईश्वरी स्वतःजवळचा व्हिडिओ अर्णवला दाखवते. तेव्हा मात्र अर्णव खूपच घाबरतो आणि म्हणतो, ईश्वरी, ही गाडी जरी माझी असली तरीसुद्धा मी तुझ्या वडिलांना मारलेलं नाही. ईश्वरी, अगं तुला कळतंय का, मला जर का तुझ्या वडिलांना मारायचं असतं तर मग मी तसंच काहीतरी केलं असतं ना. ईश्वरी, तू माझ्यावरती नको ते आरोप करतेस असं नाही का वाटत? तेव्हा ईश्वरी म्हणते, अजिबात नाही वाटत, कारण तुम्ही चुकलात अर्णव सर आणि त्या गोष्टीसाठी मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता ईश्वरी जास्त महत्त्वाचं जर का असेल तर तुझी आई, खरं सांगायचं तर तुझ्या आईकडे बघ, तिची अवस्था बघ, तिला तुझ्या आधाराची गरज आहे. तेवढ्यात डॉक्टर येतात आणि म्हणतात, अर्णव राजेशिर्के, तुम्ही आमच्या हॉस्पिटलला भेट दिलीत म्हणजे आमचं भाग्यच समजायचं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, डॉक्टर, इथे आता एक पेशंट ॲडमिट आहे, त्या पेशंटकडे तुम्ही चांगलं लक्ष द्या, काही लागलं तरी मला सांगा. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, खरं सांगू का, त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, कारण त्यांचा ब्लड ग्रुप जो आहे तो रेअर आहे, त्यांचं रक्त खूपच गेलंय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कोणता ब्लड ग्रुप आहे? तेव्हा लगेच डॉक्टरांनी सांगितल्यावर अर्णव बोलतो, तो तर माझासुद्धा आहे, एक काम करा ना, तुम्ही माझं ब्लड द्या त्यांना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काही एक गरज नाही या पापी माणसाचं ब्लड घ्यायला. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, हे बघ ईश्वरी, जास्त शहाणपणा करू नकोस. ईश्वरी, तुला तुझे वडील महत्त्वाचे की तुझा इगो? आता तू ठरव तुला काय करायचंय ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, माझ्यासाठी माझे वडीलच महत्त्वाचे आहेत, पण तुम्ही जे काही वागताय ना अर्णव सर, ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी, मला माफ करायची गरजच नाही, कारण मी चुकीचं असं काही वागलेलंच नाही. इकडे स्वतः अर्णवने संजयला म्हणजेच ईश्वरीच्या वडिलांना रक्त दिलेलं असतं. रक्त दिल्यानंतर अर्णव थोडा वेळ तिथेच पडून असतो. तेवढ्यात मात्र अर्णवला जाग येते आणि अर्णव बोलतो, आता मला निघायला पाहिजे. आणि अर्णव तिथून निघत असताना तो ईश्वरीच्या वडिलांच्या कानात पुटपुटतो. तो म्हणतो, काका, मी तुम्हाला समजवायला आलो होतो की त्या राकेशचं लग्न ईश्वरीशी लावू नका, कारण त्या राकेशचं लग्न माझ्या बहिणीशी ऑलरेडी झालंय.
पण तुम्ही मात्र माझं ऐकून घेतलं नाहीत काका, आणि तुमचा ॲक्सिडेंट मी घडवून आणला नाही, कारण मी असे मुद्दाम नाटकं करत नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव शेवटी तिथून निघून जातो. तेव्हा मात्र तिथे संजयला जाग येते आणि संजय बोलतो, अर्णव खरंच तू खूप चांगला आहेस. अर्णव, मी उगाच तुझ्यावरती आरोप केले. अर्णव, मला माफ कर. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बस झालं, माफी मागायची काही एक गरज नाही. आता मात्र एक गोष्ट पटली, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सुधारणार नाही आहात. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी मोठ्याने बोलते, बाबा बाबा तुम्ही बरे आहात ना? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, घाबरायची गरजच नाही, कारण तुझे बाबा बाबा अगदी व्यवस्थित आहेत. तू काळजी करू नकोस, सगळं काही नीटच आहे. तू फक्त स्वतःचा विचार कर. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, खरं तर अर्णव सरांचेच आभार मानले पाहिजेत, कारण अर्णव सरांमुळेच या सर्व गोष्टी साध्य झाल्या आणि मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, बाबा मला कळतंय तुम्हाला खूप त्रास होत असेल, तुम्हाला खूप वाईट वाटत असेल, पण प्लीज बाबा तुम्ही स्वतःला वाईट वाटून घेऊ नका. बाबा प्लीज तुम्ही स्वतःवरती एवढा ताण देऊ नका. अर्णव सरांची माफी मी सुद्धा मागेन आणि एकदा जर का अर्णव सरांची माफी मी मागितली की अर्णव सर स्वतः मला माफ करतील, तुम्ही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीला अर्णव समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.